सावळ्याची जणू सावली या मालिकेत आगामी भागात प्रेक्षकांना एक मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. सध्या कानू आणि एकनाथ विठ्ठलाच्या वारीला गेले आहेत, पण तिथे त्यांना अनेक अडचणीचा सामना करावा लागतोय. कानूला गुडघ्याचा त्रास असल्यामुळे तिला व्यवस्थित चालता येत नाहीये आणि यामुळे तिला थकवा येऊन ती एका झाडाखाली बसते. एकनाथ तिला धीर देत म्हणतो, कानू, काहीही झालं तरी आपल्याला ही वारी पूर्ण करायचीच आहे. आपण विठ्ठलाचे भक्त आहोत आणि अर्ध्यावर वारी सोडून चालणार नाही. त्यावर कानू त्याला म्हणते की तिलाही वारी पूर्ण करण्याची खूप इच्छा आहे, पण तिचे पाय साथ देत नाहीत. मग एकनाथ तिला थोडा वेळ विश्रांती घेऊन पुढे जाण्याचा सल्ला देतो. दुसरीकडे घरात ऐश्वर्या सावलीचा विचार करत चिंतेत असते. ती विचार करते की सावली प्रत्येक वेळी परिस्थितीला कशी मात देते आणि तिचे सगळे प्रयत्न कसे फसतात. सावलीने स्पर्धा जिंकली आणि आता कंपनीतही तिने आपले स्थान निर्माण केले आहे. यामुळे संतापलेली ऐश्वर्या ताराची मदत घेण्याचे ठरवते. तारा आणि ऐश्वर्या मिळून एक भयानक कट रचतात. ते सावलीचे आईवडील एकनाथ आणि कानू हे वारीवर असतानाच त्यांना संपवण्याचा कट करतात, जेणेकरून सावली दुःखी होऊन घरातून निघून जाईल. इकडे सावलीला आपल्या आईवडिलांची आठवण येते. ते वारीत मजेत असतील असे तिला वाटते. ती त्यांना फोन करते आणि सर्व काही ठीक आहे का याची चौकशी करते. फोनवर एकनाथ तिला आपली अडचण सांगतो. कानूला पायाचा खूप त्रास होत असल्याचे आणि वारी पूर्ण होईल की नाही याची खात्री नसल्याचे तो सांगतो. हे ऐकून सावलीला खूप चिंता वाटते. तेवढ्यात सारंग तिथे येतो आणि सावलीला चिंतेत पाहून काय झाले असे विचारतो. सावली त्याला सर्व परिस्थिती सांगते. आपल्या आईला पायाने चालता येत नसल्यामुळे वारी कशी पूर्ण होईल याची तिला काळजी लागलेली असते. सावलीची चिंता पाहून सारंग तिला दिलासा देतो. तो म्हणतो, तू काळजी करू नकोस. ज्याप्रमाणे पुंडलिकाने आपल्या आईवडिलांना वारी पूर्ण करण्यासाठी मदत केली, त्याचप्रमाणे मीही त्यांचा मुलगा होऊन तिथे जाईन आणि त्यांना वारी पूर्ण करायला मदत करेन. सारंगचे हे बोल ऐकून सावलीला खूप आनंद होतो. ती त्याला मिठी मारते आणि खरोखरच तिथे जाणार का असं विचारते. सारंग तिला वचन देतो की तो लगेच तिकडे जाऊन त्यांना विठ्ठलाच्या दर्शनासाठी घेऊन जाईल, कारण त्यांच्या वारीत कोणताही खंड पडू नये. हे ऐकून सावली खूप खुश होते आणि सारंग तिथून निघून जातो. आता प्रश्न असा आहे की ऐश्वर्या आणि ताराने रचलेला कट यशस्वी होईल का? एकनाथ आणि कानू त्याची वारी यशस्वीपणे पूर्ण करू शकतील का? की सारंग तिथे पोहोचून त्यांना मदत करेल आणि त्यांची विठ्ठलाची वारी पूर्ण करेल? हे पाहणे आता खूपच मनोरंजक होणार आहे. पुढे काय होतं हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.